सोमवारी आदित्य ठाकरे यांची वैजापुरात सभा होती. मात्र ही सभा आता चर्चेचा विषय ठरली आहे. या सभेत शिवसेनेत गटबाजी झाल्याची चर्चा सुरू आहे आणि त्याचे कारण म्हणजे या सभेला माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांची अनुपस्थितीही ठरली आहे. सोमवारी आदित्य ठाकरे यांच्या सभेला माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर हे अनुपस्थित होते. एवढेच नव्हे तर चिकटगावकर यांचे समर्थकही या सभेला उपस्थित नव्हते. वैजापूर शहरात आदित्य ठाकरे यांच्या स्वागताचे अनेक बॅनर झळकले. मात्र या शेकडो बॅनरमध्ये चिकटगावकर यांचे व त्यांच्या समर्थकांचे एकही बॅनर झळकले नाही. यामुळे चिकटगावकर नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहे. डिसेंबर 2022मध्ये चिकटगावकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला होता. बघायला गेले तर चिकटगावकर यांचा प्रवेश हा प्रवाहाच्या विरोधातच होता. त्यांच्या प्रवेशाच्या वेळी शिवसेनेतील अनेक दिग्गज नेतेही शिवसेना सोडून शिंदे गटात गेलेले होते. असे असतानाही जनतेशी संवाद साधून त्यांनी मतदारसंघातील जनतेच्या व कार्यकर्त्यांच्या सहमताने 13 डिसेंबर 2022मध्ये शिवसेना ठाकरे गटात उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधत प्रवेश केला होता. यानंतर पक्षात त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवत पक्षवाढीसाठीही प्रयत्न केले. मात्र अचानक चिकटगावकर यांची नाराजी का समोर आली? यात गटबाजीचे कारण तर नाही ना, की दुसरेच कारण आहे, असेही प्रश्न आता उपस्थित होत आहे. याबाबत माजी आमदार चिकटगावकर यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाहीये. माजी आमदार चिकटगावकर यांचा मतदारसंघात दांडगा जनसंपर्क आहे. चिकटगावकर पक्षात आल्यानंतर ठाकरे सेनेला मतदारसंघात उभारी मिळाली होती. त्यांनी अनेक विकास कामांची उद्घाटनेही केली. त्याचप्रमाणे संघटनेत पदाधिकाऱ्यांची संख्या कमी झाल्यानंतर संघटना बांधणीचेही काम केले. सामाजिक कार्यक्रम देखील शिवसेनेच्या माध्यमातून अनेक मतदारसंघात घेतले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भव्य श्रीराम कथेचे आयोजन देखील चिकटगावकरांनी केले होते. या कार्यक्रमाला खासदार संजय राऊत यांनी देखील उपस्थिती नोंदवली होती. मात्र आज अचानक आदित्य ठाकरे यांच्या कार्यक्रमाला त्यांची व त्यांच्या समर्थकांची गैरहजेरी हा चर्चेचा मोठा विषय बनला आहे.